आज जिल्हा परिषद किनूर गटातून माझा भारतीय जनता पार्टीपासून आज आपण पाहताय या देशात शेतकरी कृषी प्रधान देश म्हणून आपला देश ओळखला जातो त्यात कृषी प्रधान देशामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू आहे आणि त्याच प्रत्येक म्हणून आज बैलगाडीमध्ये या ठिकाणी मी अर्ज भरण्याचं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही हा शेतकरी पोशाखात आणि शेतकऱ्याच्या बैलगाडीमध्ये या ठिकाणी अर्ज भरताना नियोजन केलं आहे आव्हान वगैरे नाही या जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष आणि विकासप्रिय पालकमंत्री आदरणीय जयभाऊ गोरे या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष सचिनजी कल्याण शेट्टी या तालुक्याचे भाग्यविधा आदरणीय राजन मालन या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार यशवंतद्या माने या जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांतनाथ चव्हाण या आमचे नेते आदरणीय बाळराजे पाटील राजेंद्र राणा पाटील यांच्या नेतृत्वावर या आमच्या तालुक्याचे अध्यक्ष रमेशजी माने यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना शंभर टक्के मला विश्वास आहे की समोर कुठलेही आव्हान वगैरे नाही या पिनुर जिल्हा परिषद गटातील मायबाप जनता या ठिकाणी निवडणूक लढवत असताना मी आपल्या समोर एवढं सांगू इच्छितो या ठिकाणच्या जनतेने आता ठरवलेलं आहे भाई चौरे यांनाच या ठिकाणी निवडून देणार नाही त्याचं कारण असं आहे या ठिकाणी खोट्या विरुद्ध खऱ्याची लढत आहे आणि या ठिकाणी मायबाप पिनोर मधल्या आणि पिनोर गटातील मायबाप जनतेला सुद्धा माहित आहे खरं कोण आणि खोटं कोण आश्वासन खरं कोण देतं आणि खोटं कोण देतं त्यामुळं मी गेले वीस वर्ष राजकारण समाजकारण करत असताना या ठिकाणी जे काम माझ्या हातून होत असेल होण्याचा शब्द देतो जे होत नाही ते शब्द देत नसतो ही जनतेला माहिती आहे आणि समोर जे माझ्या निवडणूक लढत आहेत तिथे खोटे आहेत या आणि सर्व लोकांना माहिती आहे त्यामुळे माझा विजय ज्या मायबाप जनतेने गोरगरीब शेतकरी कष्टकरी दिलनरी लोकांनी या ठिकाणी हातात घेतलेला आहे त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची शंका नाही की माझा विजय शंभर टक्के निश्चित आहे खरं तर आपले मामाजी बापू माने त्यांना देखील कुठेतरी डावललं केलंय का शंभर टक्के आमच्या भागामध्ये या तालुक्यामध्ये माझे सक्के मामा असलेले मानाजी बापू माने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांना उमेदवारी देणे क्रमपात्र होत परंतु आज ज्या ठिकाणी अर्ज भरला असं मला समजलंय परंतु या ठिकाणच्या या आपल्या माध्यमातून मी सांगतो माझे मामा मानाजी बापू माने सुद्धा या निवडणुकी रिंगणात उतरलेले आहेत तर त्या निवडणुकीतून त्यांनी माघार घेतली किंवा केली तर मी या आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की त्यांनाही विनंती कर करू करतो की त्यांचा मुलगा समजून ते मला शंभर टक्के सहकार्य करतील अशी भावना व्यक्त असलेले उमेदवार यांच्यासोबत आमदार आहेत जे अजित पवार जिल्हाध्यक्ष आहेत सगळे एकंदरीत पाहिले गेले तर सोबत आहेत मग कुठेतरी याचा परिणाम होईल असं वाटतं आमदार गेल्या दीड वर्षामध्ये हे आमदारांना काय केलं सगळ्याला माहिती आहे आणि आता आमदार नेमकं कुठल्या पक्षात आहेत हीच या महत्तालिकेतल्या जनतेला माहित नाही प्रतिस्पर्धी असणारे उमेदवार जे आहेत त्यांनी सांगितले की हे जे निवडणूक आहे ही निवडणूक अनगरकर विरुद्ध तालुक्यातील सर्वसामान्य जनता अशी होणार आहे त्यामुळं त्यांच्या पक्षातील आणि मित्र पक्षातील सर्वच उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत त्यामुळे त्यांनी असं म्हणतो या संदर्भात काय म्हणतो आपल्या माध्यमातून मी एवढं सांगतो त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामध्ये अनगरकर विरुद्ध हे मोळ तालुक्याची की लढाई बिलकुल नाही ही लढाई अनगर विरुद्ध ते भासवण्याचा प्रयत्न करताय आणि लोकांना वेड्यात काढण्याचा ह्या सरळ सरळ प्रयत्न करतायत दीड वर्षापूर्वी लोकांनी जी चूक केली निवडणुकीत नक्कीच करणार नाहीत कारण आता समोरचं वातावरण आपण बघताय कुणाच्या ती मेळ राहिलेला नाही त्यांच्या त्यांच्यामध्ये जे काही भांडण चालू आहे चिठ्ठ्यावर उमेदवार काढण्याची वेळ समोरच्या सर्व पक्षावर आलेले आहे अर्थ तुम्ही लक्षात घ्या बरोबर आहे आपण बघताय गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आमदार कुठल्या पक्षात न आले आता आमदार सध्या कुठल्या पक्षाचं काम करतायत ते नेते मंडळी कुठल्या पक्षातलं काम करते तारतम्य न ठेवता परंतु राजन पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना शंभर टक्के निष्ठा आणि गोरगरीब जनता ह्या केंद्रबिंदू मानून आम्ही या ठिकाणी राजकारण करतो

लोक सुद्धा समाधानी आहेत का हे आपण चेक करावं या तालुक्यामध्ये पन्नास वर्ष काय केलेलं नाही या सर्वसामान्य जनतेला माहिती आहे फक्त राजन पाटलांच्या विरोधात बोलायचं आणि लोकांचे मत घ्यायचे आता सध्या लोकांना लक्षात आलेलं आहे की राजन मालकाला बोलून फक्त ही लोकांना करतात आणि सगळं करायचं ते करतात ह्यांची उदरनिर्वाह यांचं पण या राजकारणावर चालतंय त्यामुळे या ठिकाणी राजन पाटलावर टीका टिप्पणी करत आहे हसोड फिरवायचं खर तर कारण एक आहे या ठिकाणी समोर आलेले जे काही लोक आहेत विरोधामध्ये जे भ्रष्टाचारी आहेत त्या हसोडाने त्यांना आणून त्या मायबाप जनतेचं मतरूपी मला आशीर्वाद देणार आणि त्या जिल्हा परिषद मी गेल्यानंतर त्या हासवडानंच त्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी ते हासवड घेतलेला आहे